नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live. 24 August रोजीचा काही राजकीय पक्षांनी आयोजित केलेला बंद हा पूर्णतः बेकायदेशीर आहे, तो करता येणार नाही असं न्यायालयानं घोषित केल्यानंतर त्या राजकीय पक्षाने हा बंद मागे घेतला. निश्चितच हा बंद काही राजकीय पक्षांच्या वतीनं आयोजित असल्यामुळं आणि तो राजकारणानं प्रेरित बी असू शकतो, यामुळे या निर्णयाचं आपण स्वागत करूया. परंतु जी आंदोलनं बाकी या देशामध्ये, या राज्यामध्ये जनसामान्य माणसांची होतात, आपल्या खऱ्याखुऱ्या समस्येसाठी होतात, त्याचं काय? प्रश्न हा आहे की अनेक वर्ष अनेक वेळा नागरिक आपल्या व्यक्तिगत पातळीवर किंवा काही संस्थात्मक किंवा संघटनात्मक पातळीवर आंदोलनं करतात, मात्र प्रशासन त्याची दखल घेत नाही. सध्या आमरण उपोषणासारखे मार्ग तर अगदी 10-10, 20-20 दिवस लोकांनी उपोषणं केली तरी प्रशासन त्याची दखल घेत नाही. अशावेळी शेवटी त्याला नाईलाजानं काही कायदा विरोधी गोष्टी कराव्या लागतात. उदाहरणार्थ रस्ता रोको असेल किंवा काही बंदचं आयोजन करणं असेल, अशा गोष्टी कराव्या लागतात. आणि मग अशावेळी पुन्हा शासनाचे आणि न्यायालयाचे आदेश आडवे येतात. न्यायालय आपल्या जागी अगदी बरोबर आहे. शासनी न्यायालयाचा निर्णय जो आहे किंवा आदेश आहे हा अंमलबजावणी करण्यासाठी तेही त्याच्या ठिकाणी आहे, परंतु जनसामान्य लोकांचं काय हा प्रश्न येतो. व्हिडिओ यासाठी करतो आहे आम्ही, कारण मध्यंतरी आपण बघितलं असेल केज तालुक्यातील कोरडेवाडी या गावीने या गावाचा साठवण तलावाची मागणी या परिसरातील नागरिक, केवळ गाव नाही, काही त्याला जोडलेले इतर काही गावं आहेत छोटे मोठे, यांचा साठवण तलावाची मागणी जवळजवळ 90च्या काळापासून प्रलंबित आहे. अनेक वेळा मागणीसाठी या लोकांनी असंख्य आंदोलनं केली, मात्र इतर ठिकाणी राजकीय लोकांनी इतर ठिकाणची काही कामं केली, काही ठिकाणी तलाव झाले. उदाहरणार्थ सांगवीचा अगदी त्याच काळातला तलाव मोठा तलाव झाला, मात्र साठवण तलाव या लोकांचा होऊ शकला नाही. शेवटी या लोकांचं ऐक्य झालं आणि आपण बघितलं असेल मागील आठवड्यामध्ये केजच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात या लोकांनी मोठ्या संख्येने येऊन एक रस्ता रोको आंदोलन केलं. खरं तर लोक इतक्या मोठ्या संख्येनं आले होते आणि ते इतके संतप्त झाले होते की प्रशासनाच्या नाकी नऊ आले होते. प्रशासनाची पाचावर धारण बसली होती असं म्हणूया. कारण का की काय करावं हे कळत नव्हतं, कारण लोक तेवढे आणि ते खरे बी होते, म्हणून प्रशासनाला काही त्यांच्या विरोधात करणं लवकर शक्य नव्हतं. शेवटी गावकऱ्यांनी काही का असत नाही, प्रशासनाला एक संधी दिली आणि ते आंदोलन मागं घेतलं. मला विषय सांगायचा आहे केजच्या बाबतीत. केजच्या असंख्य समस्या आमच्या प्रलंबित आहेत. सगळ्यात महत्त्वाची समस्या केजच्या व्यावसायिकांना आपल्या व्यवसाय करण्यासाठी कुठलीही जागा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. नगरपंचायतचे कुठले गाळे उपलब्ध नाही आहेत किंवा प्रशासनाच्या वतीनेही कुठली अशी योजना नाही आहे ज्या अंतर्गत त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध होईल किंवा ती त्यांना मिळेल. आणि म्हणून हा प्रश्न प्रलंबित आहे, अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मात्र याची ना लोकांना काही चिंता आहे ना प्रशासनाला. आम्ही लोकांना हे सांगतोय, जरा कोरडेवाडीसारख्या गावांचा आदर्श घ्या. जर एखादी समस्या सोडवण्यासाठी लोक मोठ्या संख्येनं रस्त्यावर आले तर 100% प्रशासनाला त्याची दखल घ्यावीच लागते. पर्याय भरपूर आहेत केजमध्ये, प्रशासन काहीतरी करेल, पण प्रशासनाचं काही केलं पाहिजे याच्यासाठी त्याला तेवढी गंभीर आंदोलनं किंवा समस्याही पुढं आली पाहिजे. मात्र केजचे लोक आहे त्या शासकीय जागेत अतिक्रमण करतील, परंतु शासनाकडं रीतसर जागा मागणीसाठी कुठलंही आंदोलन उभा राहत नाही आहे. आमच्या वतीने आम्ही प्रयत्न केला अनेक वेळा, मात्र लोक केवळ बग्याची भूमिका घेताना इथले दिसले. याशिवाय केजच्या अनेक समस्या आहेत. इथल्या मुलांना खरं तर एखादं चांगलं नाट्यगृह नव्हतं, ठीक आहे, खूप पाठपुराव्यानंतर आता एक नाट्यगृह तयार होईल आहे. लोकनेते गोपीनाथराव मुंडे या नाट्यगृहाची उभारणी कदाचित काही वर्षभराच्या आत आपल्या केजवासियांना मिळेल, ठीक आहे, पण त्यासाठी भरपूर आंदोलनं करावी लागली. जे राजकीय लोक आहेत ते फक्त श्रेय घेण्याच्या वादात असतात. आज त्यांनी श्रेय जरूर घ्यावं. आम्ही नेहमी म्हणतो की जी चळवळी असतात, जी काही आंदोलनं असतात, हे फक्त समस्याची तीव्रता समोर आणू शकतात. खरी समस्या सत्ताधाऱ्यांनी आणि प्रशासनानं सोडवावी लागते, परंतु तरीही ते श्रेय का घेतात कळत नाही. त्यांच्याच हातात असलेल्या गोष्टीचं श्रेय त्यांनी का घ्यावं? एखाद्या व्यक्तीच्या हातात एखादी गोष्ट आहे आणि ती आम्हाला दिली, मी बघा दिली तुम्हाला, असं त्यानं का म्हणावं? हा उपकार त्यांनी का करावा, हाच प्रश्न होता. म्हणून त्यासाठी भूमिपूजनं वगैरे वगैरे हे होतात. ती गोष्ट बाजूला ठेवूया. याशिवाय क्रीडांगण नाही आहे. आता कसं तरी क्रीडांगण मंजूर झाली आहे, तेही पिसेगावच्या एरियात गेलेले आहे. आता आमची ही मुलं, ज्यांच्याकडं गोरगरिबांची मुलं इतक्या दूर 4-5 किलोमीटर अंतरावर कशी जातील हा प्रश्न आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी क्रीडांगण होईल वगैरे. या ठिकाणी या देशामध्ये नेहमीच असं होतं, काही गोष्टी केल्या जातात, मात्र त्या गैरसोयीच्या ठिकाणी केल्यामुळं त्याचा लाभ जनतेला मिळत नाही. आणि याशिवाय एखादं गार्डन केजमध्ये नाही आहे फिरायला, लोकांना, वृद्ध आणि छोट्या मुलांना कुठंतरी जाऊन बसावं किंवा लोकांना एखादा विरंगुळा करावा याच्यासाठी छोटं गार्डनसुद्धा केजमध्ये नाही आहे. केजरी नदी आहे, खरं तर नैसर्गिक काही या ठिकाणी जागा खरं तर उपलब्ध आहे. त्या किनारी जर मनानं आणि केज नगरपंचायतनं मनात आणलंच, दृढ निश्चय केला तर केजरी नदीच्या किनाऱ्यावर सुद्धा एखादं चांगलं उत्तम गार्डन तयार करता येऊ शकतं. पण यासाठी पाठपुरावा आणि सगळ्या गोष्टींची करण्याची खूप गरज आहे.
काही होऊ शकतं, करायचं मनावर घेतल्यावर काही होऊ शकेल. याशिवाय इतरही असंख्य समस्या केजच्या परिणमित आहेत. माझं केजवासियांना एकच म्हणणं आहे, कधीतरी कोरडेवाडीसारख्या गावाचा आदर्श घ्या आणि मोठ्या संख्येनं एकदाच या सगळ्या समस्यासाठी एकदा रस्त्यावर या, बघा 100% या समस्या सुटतील. आज मोठे रस्ते बनवूनही आमचे रस्ते सुरक्षित नाही आहेत. अधिकाऱ्याने तर काय, केजच्या शासकीय जागा जणू काही विक्री काढल्यागत अधिकारी या ठिकाणी वागतायत. कुठेही कुणाचं नियंत्रण नाही आहे. सगळ्या केजच्या जागा सध्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेल्या आहेत. मात्र अधिकारी मूग गिळून गप्प बसतात. अनेक वेळा तर अतिक्रमणधारकाला पोषक असं वातावरण हे अधिकारी तयार करतात आणि ती जागा कशी त्या अतिक्रमणधारकाच्या घशात जाईल याचा जवळजवळ काही अधिकारी चिरीमिरी घेऊन म्हणा किंवा अगदी छोट्या आर्थिक लाभासाठी आमच्या केजच्या पुढच्या पिढीचे भविष्य उद्ध्वस्त करत आहेत. कारण या ज्या शासकीय जागा ज्या आहेत सार्वजनिक ठिकाणी, या जर कायमस्वरूपी आमच्यापासून निघून गेल्या तर पुढच्या पिढींना बाहेर घराबाहेर पाऊल टाकायलाही जागा राहणार नाही. इतकी भयंकर स्थिती पुढच्या ह्याच्यात होऊ शकते. म्हणून केजवासियांनी या काही बाबीबद्दल केवळ मूग गिळून गप्प बसण्यापेक्षा किंवा घरात आणि टपरीवर इतरत्र कुठंतरी चर्चा करत बसण्यापेक्षा एकदा मोठ्या संख्येनं एकत्र येऊन या सगळ्या समस्येसाठी, या आणि आणखीनही बऱ्याचशा समस्या आहेत. केजला डेपो, ST depot जागा सगळी आहे, परंतु ती जागा सध्या पडून आहे. अशा अनेक समस्या आम्हाला सोडवायला एकत्र नक्कीच यावं लागेल. मला वाटतं ही एक छोटीशी हाक केजवाशांना जर काही त्यांच्या मनावर परिणाम करू शकली तर हा व्हिडिओ काढण्याचं मी नक्कीच सार्थक झाला असं म्हणेन. धन्यवाद.